नमस्कार. GS paper 1 भारतीय समाज यामध्ये आपण जी सिरीज चालू केलेली आहे क्वेश्चन आन्सरची, त्यामधला आज 10वा क्वेश्चन आपण बघूया. पहिले आपण क्वेश्चन रीड करूया, जो तुमच्या UPSCच्या आणि MPSCच्या मुख्य परीक्षेकरता तुम्हाला उपयोगात येऊ शकतो. अशा प्रकारचे क्वेश्चन जनरली विचारले जातात. हा ऑलरेडी क्वेश्चन UPSCला विचारला गेलेला आहे. पहिले आपण क्वेश्चन रीड करूया आणि त्याचा आन्सर कशा पद्धतीने आपण लिहिता येईल ते आपण त्यावर चर्चा करूया. आता बघा, पहिलं बघा, आता प्रश्न बघा आहे, जागतिक अस्मितेसाठी आपण आपली स्थानिक ओळख गमावत आहोत का, चर्चा करा. आता आपल्या सिलेबसमध्ये आपण जर बघितलं तर जागतिकीकरण हा टॉपिक आहे आपल्याला. जागतिकीकरणाचा भारतीय समाजावरती काय परिणाम होतो हे डिटेलमध्ये आपण त्या ठिकाणी डिस्कस करतो, त्याच्याबद्दल रायटिंग करतो, त्याच्याबद्दल वाचन करतो. आता ह्या ठिकाणी मुद्दा काय मांडला बघा, की जागतिकीकरणाची जेव्हा प्रक्रिया होते हे करत असताना आपली जी काही लोकल मूल्य आहेत यांच्यावर त्याचा काय परिणाम होतो, किंवा आपण जर या ठिकाणी बघितलं आपण स्थानिक ओळख आपली गमावत आहोत का, याबद्दल आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची आहे. म्हणजे जागतिकीकरण सुरू आहे, पण त्याचबरोबर आपलं हे वैयक्तिक कल्चर जे आहे ते सुद्धा टिकणं गरजेचं आहे आणि ते कशा प्रकारे प्रभावित होतं हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर आपण स्टार्ट करूया आता. जागतिकीकरणाच्या प्रक्रियेमुळे मानव समाजामध्ये परस्पर वाढलेले आहे, देवाणघेवाण त्या ठिकाणी झालेली आहे, स्थानिक ओळख, सांस्कृतिक विविधता, पारंपरिक मूल्यावरती मोठा परिणाम होत आहे. आता जागतिकीकरण म्हणजे काय? जेव्हा एखाद्या देशाची अर्थव्यवस्था जगातल्या अर्थव्यवस्थेला जोडली जाते त्यावेळेस त्या अर्थव्यवस्थेमध्ये वस्तूंची देवाणघेवाण होते. वस्तूंची देवाणघेवाण जेव्हा होते तेव्हा व्यक्तींचा एकमेकाशी संपर्क येतो आणि मग ह्या संस्कृतीची मूल्य त्या संस्कृतीमध्ये आणि त्या संस्कृतीची मूल्य या संस्कृतीमध्ये अशा प्रकारची देवाणघेवाण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. म्हणजे जागतिकीकरणामध्ये केवळ फक्त सांस्कृतिक आर्थिकच देवाणघेवाण होत नाही, तर सांस्कृतिक देवाणघेवाण देखील या ठिकाणी होत असते. म्हणून या ठिकाणी आपण तो मुद्दा मेन्शन केला आहे. प्रस्तावना आपण जेव्हा लिहितो ते प्रस्तावना साधारणपणे अपेक्षित असं असतं की विद्यार्थ्यांनी जो प्रश्न आहे तो उलगडून सांगितला आहे की नाही हे बघणं गरजेचं असतं. आणि याकरता आपण पहिला जो पार्ट आहे प्रस्तावनेचा त्यामध्ये जागतिकीकरण काय ही संकल्पना या ठिकाणी मांडलेली आहे. त्याचबरोबर जागतिकीकरणाचा कशा प्रकारे परिणाम होऊ शकतो तेही थोडक्यात आपण या ठिकाणी मेन्शन केलं आहे. सांस्कृतिक विविधता आहे आपल्या ठिकाणी, आपण जर बघितलं पारंपरिक मूल्य आहेत त्याच्यावर त्याचा प्रभाव होतो जागतिकीकरणाचा, तो या ठिकाणी आपण मांडणं अपेक्षित आहे आपल्या प्रस्तावनेमध्ये. आता समाजशास्त्र संकल्पना आणि संदर्भ, आपण जर नाव बघितलं या ठिकाणी अँथनी गिडेन्स. आता अँथनी गिडेन्स हे एक महत्त्वाचे समाजशास्त्रज्ञ होऊन गेले. त्यांचं मत काय याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करू. आता अँथनी गिडेन्स यांच्यामध्ये जागतिकीकरण म्हणजे जगभरातील समाजांचे परस्परलंबी आणि संपर्कित बनवणे. अँथनी गिडेन्स यांनी असं समजून सांगितलं जगाला त्यांच्या समाजशास्त्रीय लेखनातून की जेव्हा जागतिकीकरणामध्ये आपण अनेक समाजाचा विचार करतो ते करत असताना आपण समाजाला संपर्कित बनवतो, एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये तो समाज येतो आणि त्याचबरोबर त्या समाजामध्ये परस्पर अवलंबित्व जे आहे ते वाढायला लागतं. आपण त्याला इंटरडिपेंडन्स असं म्हणतो, परस्पर अवलंब असणं, त्याला आपण या ठिकाणी मुद्दा या ठिकाणी मेन्शन केला आहे. म्हणजे अँथनी गिडन्स यांच्या मतानुसार जी ग्लोबलायझेशनची प्रक्रिया आहे त्यामध्ये दोन गोष्टी बघायला मिळतात, ते म्हणजे काय, परस्परावलंबीपणा जो आहे तो बघायला मिळतो आणि त्याचबरोबर जे आहे ते संपर्कित बनणं जे आहे एकमेकाला, ते लोक कॉन्टॅक्टमध्ये येतात, त्यांचा संपर्क येतो, तो मुद्दा आपण या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. पुढे जर आपण बघितलं आणखी एक मुद्दा आहे जो स्टडी करताना आपण बघत असतो, ग्लोकलायझेशन. म्हणजे ग्लोबल प्लस लोकल जेव्हा हा कन्सेप्ट आपण मांडतो त्याला एकत्रितपणे आपण ग्लोकलायझेशन असं म्हणतो. ग्लोकलायझेशन. आता ग्लोकलायझेशन कन्सेप्ट म्हणजे काय, की जेव्हा एखाद्या समाजामध्ये आपण जी काही मूल्य प्रस्थापित करत असतो त्यामुळे त्या मूल्यांवरती स्थानिक मूल्य असतील तर स्थानिक मूल्यांवरती जेव्हा जागतिकीकरणाचा प्रभाव पडतो आणि काही मूल्य मग आपल्याकडे स्थानिकही असतात आणि काही जागतिकही असतात, त्या प्रक्रियेला आपण ग्लोकलायझेशन असं म्हणतो. ते बघूया आपण या ठिकाणी. आता रोलँड रॉबर्टसन जे होऊन गेले समाजशास्त्र, त्यांच्या मते स्थानिकतेला जपून जागतिक विचारांची समावेशकता मांडणी त्यांनी या ठिकाणी केली बघा. मग थोडक्यात काय की त्यांनी असं संकल्पना मांडली की स्थानिकतेला जपून आपण काय केलं पाहिजे, जागतिकीकरणाची मांडणी केली पाहिजे. मग जागतिकीकरणाचा अभ्यास करताना आपण स्थानिकतेला देखील महत्त्व त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आता संस्कृतीकरण या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेलं आहे. दोन किंवा अधिक संस्कृती संपर्कात येण्याने स्थानिक संस्कृतीवर परिणाम होतो. साहजिकच एक कन्सेप्ट आहे समाजशास्त्रामध्ये संस्कृतीकरण, अकल्चरेशन. या अकल्चरेशनमध्ये काय होतं की एका संस्कृती संपर्कात दुसरी संस्कृती येते आणि येत असताना काही मूल्य जी आहेत ती आपल्याला दुसऱ्या संस्कृतीची आत्मसात करावी लागतात, ती आपण करतो देखील आणि आपली देखील मूल्य काही त्यांच्यामध्ये जातात आणि तेही काही प्रमाणात ती मूल्य आत्मसात करत असतात. मूळचं कल्चर जे असतं ते तेच असतं, पण ती काही मूल्य जी असतात ते इतर कल्चर जे असतात ते आपल्या कल्चरमध्ये येऊ शकतात, संस्कृतीमध्ये येऊ शकतात. म्हणून तो मुद्दा या ठिकाणी आपण सांगितलेला आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं स्थानिक ओळखीवर परिणाम कसला होतो बघा. आता भाषा आणि साहित्य आपण जर बघितलं, आपलं एकूण जे भाषा असेल, साहित्य असेल, यांच्यावरती इंग्रजी भाषेचा प्रभाव आहे, इतर भाषांचा प्रभाव आहे. आपण जेव्हा मराठी व्याकरण शिकतो तेव्हा मराठी व्याकरण शिकत असताना आपल्याला असं माहिती की मराठी व्याकरणामध्ये इतर भाषेतले कोणकोणते शब्द आले आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी बघत असतो. काही इंग्रजी वर्ड आहे त्याचं प्रमाण जास्त आहे, काही फारसी वर्ड आहेत, काही उर्दू वर्ड आहेत, काही तुर्किश वर्ड आहेत, तेही वर्ड आपल्या भाषेमध्ये आलेत. म्हणजे भाषेवरती या ठिकाणी परिणाम होतो. साहित्य संस्कृती असेल त्याच्यावरती देखील परिणाम होतो. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर सांस्कृतिक परिवर्तन जे आहे समाजामध्ये ते देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळतं. आपण पारंपरिक सण असतील, सणावारांचे स्वरूप असेल, हे बदललेलं आहे. काही सणांचं जे महत्त्व आहे हे आता वाढत चाललं आहे. फॉर एक्झाम्पल व्हॅलेंटाईन डे असेल, त्याचप्रमाणे पारंपरिक पोशाख असेल, जेवण पद्धती असेल, खाद्यसंस्कृती असेल, यावरती देखील बदल झालेला आहे. म्हणजे एकूण जी संस्कृती आहे माणसाच्या निगडीत असलेली त्याच्यावरती ह्या जागतिकीकरणाचा प्रभाव आपल्याला बघायला मिळतो. पण प्रश्नाचा ओघ असा आहे की हे जागतिकीकरण करत असताना लोकल गोष्टी आहेत त्यासुद्धा आपण जपून ठेवणं गरजेचं आहे आणि तो मुद्दा आपण या ठिकाणी मेन्शन केलेला आहे.
त्याचबरोबर आपण बघितलं सामाजिक मूल्यांचा ऱ्हास होतो. सामूहिकतेच्या ऐवजी व्यक्तिकेंद्रित जीवनशैली बनलेली आपली, म्हणजे आपण जे सध्या आता एक सामाजिक बांधिलकी ज्याला म्हणतो किंवा समाज केंद्रित जो आहे आपला एकंदरीत समुदाय, तो आता व्यक्तिकेंद्रित बनत चाललेला आहे. एक प्रकारचं ट्रान्झिशन होत चाललेलं आहे. पारंपरिक समाजातनं आता आपण एका व्यक्तिकेंद्रित समाजामध्ये किंवा आधुनिक समाजामध्ये प्रवेश करत आहोत, किंबहुना तो प्रवेश झालेला आहे. यामध्ये काही जे बदल आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी बघतो. मगाशी बोलल्याप्रमाणे भाषा, संस्कृती, त्याचप्रमाणे पेहराव असेल, खाद्यसंस्कृती असेल, यावरती प्रभाव माणसाचा जो पडतो तो संस्कृतीच्या माध्यमातून पडत असतो आणि तो मुद्दा आपण या ठिकाणी अधोरेखित केलेला आहे. त्याचबरोबर पश्चिमी वैयक्तिक स्वातंत्र्याच्या अतिरेकामुळे कौटुंबिक आणि सामाजिक बंधनं कमकुवत चालली आहे. आपण एकूण जर कुटुंब व्यवस्था बघितली तर कुटुंब व्यवस्था भारतीय समाजामध्ये पारंपरिक कुटुंब व्यवस्था ही संयुक्त पद्धतीची होती, आता ती विभक्त पद्धतीची होत चालली आहे, जशी परदेशामध्ये असते. म्हणजे हळूहळू आपण पाश्चिमात्यकरण जे आहे किंवा जागतिकीकरण जे आहे याच्या ओघामध्ये काही मूल्य जी आहेत ती आपली इथल्या संस्कृती विसरत चाललो की काय, असा प्रश्न निर्माण व्हावा अशी परिस्थिती आज आहे. त्याचबरोबर स्थानिक अर्थव्यवस्थेवर आपला परिणाम होतो, फार मोठ्या प्रमाणावर परिणाम होतो जागतिकीकरणाचा. स्थानिक वस्तू ज्या असतील त्यामध्ये आपण जर बघितलं तर मधल्या काळामध्ये कोल्हापुरी चप्पल ही त्या एका फॅशन शोमध्ये दाखवली गेली आणि प्राडा नावाच्या कंपनीनी ती चप्पल जणू काही आमचीच आहे या प्रकारे त्या ठिकाणी त्याचं प्रमोशन केलं. नंतर त्या कंपनीला आपली चूक कळाली, त्यांनी आपले मेंबर्स जे आहेत ते काय प्रतिनिधी आहेत ते कोल्हापूरला पाठवले. म्हणजे अशा प्रकारची जी काय माहिती असते ती सांस्कृतिक मूल्य जी आहेत त्यांची देवाणघेवाण जेव्हा होते तेव्हा ती करत असताना फार मोठ्या प्रमाणामध्ये जागरूक राहणं गरजेचं आहे, केअरफुल राहणं गरजेचं आहे. त्या गोष्टी ॲक्सेप्ट करताना त्या मूल्यांचा आपल्या एकूण मूल्यावरती काय परिणाम होतो तेही बघणं या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणून तो मुद्दा आपण या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर आता ज्या स्थानिक वस्तू ज्या आहेत त्या बऱ्याचदा हँडमेड असतात, ह्युमन मेड असतात, त्याचा आता स्वरूप हे बदलत चाललेलं आहे आणि यांत्रिकीकरणातनं ज्या वस्तू निर्माण होत आहेत त्याचं प्रमाण एकंदरीत अर्थव्यवस्थेत वाढत चाललेलं आहे किंवा ते ऑलरेडी वाढलेलंच आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण आर्थिक व्यवस्थेवरती जो जागतिकीकरणाचा परिणाम झाला तो आपण या मुद्द्यामध्ये सांगितलेला आहे. त्याचबरोबर शैक्षणिक धोरणामध्ये बदल केलेला आहे. आपण जे शैक्षणिक धोरण जे स्वीकारलं 2020 सालचं त्यामध्ये काही जागतिकीकरणाचे प्रभाव आपल्याला या ठिकाणी जाणवतात. त्याचबरोबर मेक इन इंडिया, एक जिल्हा एक उत्पादन यासारख्या योजना स्थानिक उत्पादनांना या देखील प्रोत्साहन देत आहे. म्हणजे थोडक्यात काय की स्थानिक उत्पादनांना देखील आपण या ठिकाणी महत्त्व देत आहोत, म्हणजे लोकल गोष्टीला महत्त्व देत आहोत. म्हणजे एका बाजूला जागतिकीकरण चालू आहे आणि त्याचबरोबर आपण जे लोकल कल्चर आहे, लोकल वस्तू आहेत, लोकल ओळख आहे त्यालासुद्धा महत्त्व देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर स्थानिक संस्कृती जागतिक प्रचार होत चालला आहे. योग दिन असेल, भारतीय स्वयंपाकशास्त्र जे असेल त्याचाही प्रभाव आता जगातल्या इतर ठिकाणी पडतो आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे योगा डे हा जगभरात साजरा होतो. म्हणजे एका अर्थानं भारतामधली जी काय मूल्य आहेत ती इतर देशामध्ये देखील पसरत आहेत. म्हणजे जसं ग्लोबलायझेशनचा परिणाम आपल्यावर झाला तसा आपलाही परिणाम जागतिकीकरणावरती होतोय. म्हणजे आपण त्याला रिव्हर्स ग्लोबलायझेशन आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तो या ठिकाणी मुद्दा आपण मेन्शन केलेला आहे.
त्याचप्रमाणे संतुलनाचा मार्ग काय बघा, ग्लोकलायझेशन या विचारसरणीचा अवलंब करून स्थानिक व जागतिक अस्मितेमध्ये संतुलन साधणे या ठिकाणी गरजेचे आहे. मग जागतिकीकरण काही वाईट प्रक्रिया नाही, जागतिकीकरणाने खूप चांगल्या गोष्टी दिल्या, परंतु हे होत असताना जे लोकल गोष्टी आहेत ते सुद्धा आपण विसरता कामा नये. आणि म्हणून आपण ग्लोकल जे आहे म्हणजे ग्लोबल प्लस लोकल दोन्हीचा या ठिकाणी अवलंब केला पाहिजे. जी मूल्य आहेत चांगली ग्लोबल ती घ्यावीत, जरूर घ्यावीत, परंतु हे करत असताना जी लोकल मूल्य आहेत, आपली स्थानिक मूल्य आहेत, त्याचासुद्धा ऱ्हास होता कामा नये. स्थानिक व्यवसाय देखील टिकली पाहिजे, भाषा टिकली पाहिजे, त्यामुळे ह्या ठिकाणी मुद्दा मांडलेला आहे. स्थानिकता ही ओळख अस्मितेशी निगडीत आहे. स्थानिकता जी असते म्हणजे स्थानिक भाषा असेल किंवा स्थानिक काही सांस्कृतिक मूल्य असतील, ही टिकणं गरजेचं आहे. जागतिकीकरणामध्ये अनेक गोष्टींचा प्रभाव आपल्यावरती पडतो, परंतु ह्या मूल्यांचाही ऱ्हास होऊ नये हा प्रयत्न ह्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. हा आपण शेवटचा मुद्दा मांडला. आणि निष्कर्षामध्ये ही अस्मिता मिळवताना आपल्याला काही अंशी आपली स्थानिक ओळख आपण गमावत आहोत हे बरोबर आहे, परंतु हे करत असताना एक त्याला समाजशास्त्रीय दृष्टिकोन आपण जसं दिलेला आहे की जसं जागतिकीकरणाचा परिणाम आपल्यावरती होतोय तसं आपण हाही प्रयत्न केला पाहिजे की आपला परिणाम देखील जागतिक गोष्टीवरती व्हायला पाहिजे. आपण त्या दृष्टीने स्वतःला कॅपेबल बनवलं पाहिजे, जेणेकरून आपल्याही गोष्टींचा, चांगल्या गोष्टींचा प्रभावी परिणाम हा इतर ठिकाणी पडू शकेल, तर जागतिकीकरणावरती प्रभाव पडू शकेल. आणि म्हणून निष्कर्षामध्ये लिहित असताना जागतिकीकरण हे काही प्रमाणात जरी झालं असलं तरी हे होत असताना आपल्याला आपली स्थानिक अस्मिता देखील टिकवणं आवश्यक आहे. आणि शेवटी आपण जर एक वाक्य लिहिलं बघा, जगाशी जोडा पण मुळाशी नाता तोडू नका. म्हणजे मुळाशी जी नाती असतात आपली ती तोडणं गरजेचं नाही. जागतिकीकरण जरी आलं तरी चालेल, परंतु आपली जी नाती आहेत, नाळ जी घट्ट झाली आहे आपल्या एकूण संस्कृतीशी, ती सुद्धा आपण या ठिकाणी टिकवणं गरजेचं आहे. म्हणून तो शेवटचा वाक्य आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. सांगायचा मुद्दा काय की जेव्हा अशा प्रकारचे क्वेश्चन विचारले जातात या ठिकाणी अपेक्षा अशी असते की तुम्ही बॅलन्स प्रकारचा आन्सर लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे अशा उत्तरामध्ये आपण जर बघितलं तर बऱ्याचदा मोह आपला असं होतो की आपण स्थानिक गोष्टींबद्दल जास्त भावनिक पद्धतीने बोलत असतो. म्हणजे स्वीकार करताना जागतिक गोष्टी करतो, पण बोलताना आपण स्थानिक गोष्टींचं महत्त्व पटवून देतो. म्हणजे आपण बघा आपल्या जीवनामध्ये किती स्थानिक गोष्टी आपण खरेदी करतो, किती स्थानिक गोष्टीला महत्त्व देतो, तेही देणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणजे केवळ बोलण्यापुरतं आपलं स्थानिकता न राहता ती आपल्या वागण्यातनं देखील दिसली पाहिजे. त्याचबरोबर जागतिकीकरणाची जी काही मूल्य आपण स्वीकारली आहेत ती मूल्य स्वीकारताना चांगली मूल्य स्वीकारली गेली पाहिजेत, वाईट मूल्यांचा आपण अंगीकार करायला नको. म्हणजे असा जो प्रश्न जो होता, या प्रश्नाचा मूळ उद्देश असा होता की लोकल ज्या गोष्टी आहेत त्या जपणं गरजेचं आहे आणि जागतिकीकरणाचा काय प्रभाव पडतो, तो कसा प्रभाव पडत चाललेला आहे ते सुद्धा मेन्शन करणं गरजेचं होतं. आणि हे दोन्ही मुद्दे आपण बॅलन्स पद्धतीने या आन्सरमध्ये मेन्शन केलेले आहेत. तर असेच आपण जे व्हिडिओ आता बनवत आहोत त्या अनुषंगानं येणाऱ्या काही दिवसामध्ये वेगवेगळ्या विषयावरती आपण हे व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलसाठी Shraddha Institute of Civil Services यावर अधिक माहिती मिळू शकते. त्याचबरोबर आमचं टेलिग्राम चॅनल जे आहे Shraddha Institute of Civil Services, त्या ठिकाणी तुम्ही नवीन नवीन माहिती मिळवू शकता, चालू घडामोडीच्या अपडेट्स त्या ठिकाणी मिळू शकतात, हे व्हिडिओ या ठिकाणी बघू शकतात, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये मार्क्स मिळू शकतील आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे यश मिळू शकेल. तोपर्यंत धन्यवाद.